माननीय राज्यपाल महोदय, शपथविधी समारंभ सुरू करण्याची परवानगी. माननीय राज्यपाल महोदय, उपमुख्यमंत्री पदाची तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशित उपमुख्यमंत्री महोदया उपस्थित आहेत. त्यांना आपणासमोर शपथ घेण्याची परवानगी. श्रीमती सुनेत्रा अजित पवार.
अजित दादा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अमर रहे.
अजित.
मी
सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
अजित दादा, अजित दादा, अजित दादा, एकच वादा, एकच वादा, अजित दादा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एकच वादा, एकच वादा.
वही साहेब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की जय. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. महाराष्ट्राचा एकच दादा. महाराष्ट्राचा एकच दादा. अमर रहे, अमर रहे.
माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी पूर्ण झालेला आहे.